ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिवंगत रावसाहेब पाटील यांनी आपल्या जीवनात कोणत्याही पदाची अपेक्षा न करता राजकारण विरहित सामाजिक कार्य केलं. युवा नेते उत्तम पाटील. आमचे वडील दिवंगत रावसाहेब पाटील यांनी त्यांच्या कार्यातून, त्यांच्या प्रेरणेतून उभा असलेली अरिहंत उद्योग समूहाचे कार्य मी व माझे बंधू अभिनंदन पाटील दोघेही पुढे नेणार असून यासाठी सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे. यापुढेही पाटील कुटुंबियांवर असेच प्रेम सर्वांचे असू दे, अशी भावना सहकार रत्न युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केले.
आज बोरगाव अरिहंत सभागृह येथे सहकार नेते दिवंगत रावसाहेब पाटील यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त आदरांजली कार्यक्रमाप्रसंगी त्यांनी आपली भावना व्यक्त केली. अरिहंत उद्योग समूहाच्या वाढीसाठी दादांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. त्यांच्याबरोबर अनेकांनी काम केलं. त्यांचे स्मरण होणं गरजेचं आहे. शाश्वत कामांना आपण नेहमीच प्राधान्य दिलं पाहिजे हे दादांनी आम्हाला सांगितले. सहकार, धार्मिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी केलेलं कार्य सर्वांसाठीच मार्गदर्शक असून अरिहंत उद्योग समूहाचे नाव कायमस्वरूपी ठेवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन कार्य करू, असं शेवटी उत्तम पाटील यांनी सांगितलं. उपस्थित मान्यवरांनी दादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. कार्यक्रमास अरिहंत हॉस्पिटलचे डॉक्टर एम डी दीक्षित, जिल्हा पंचायत माजी उपाध्यक्ष पंकज पाटील, अरिहंत संस्थेचे उपाध्यक्ष सतीश पाटील, बोरगाव नगरपंचायतीचे अध्यक्ष पिंटू कांबळे, उपाध्यक्ष भारती वसवाडे, सदलगा अर्बन संस्थेचे चेअरमन प्रकाश पाटील, सदलग्याचे बिरगोंडा पाटील, नगरसेवक अभयकुमार मगदुम, राजू मगदुम, अशोक माळी, बाबासो वटारे, सचिन बिंदगे, मुख्याधिकारी एस बी तोडकर, तात्यासाहेब पाटील, रामगोंडा पाटील, अभियंता प्रवीण पाटील, रवींद्र कदम, डॉक्टर निर्मळे, अरिहंत संस्थेचे C E O Ashok Bangapure, R T Chougula, Jeevandhar Firgannavar, Prakash Patil यांच्यासह विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, उद्योग समूहाचे पदाधिकारी, नगरसेवक, सर्व संचालक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून किसन हेगण्णा.